माढा लोकसभा मतदारसंघातून अनेकांनी निवडणुकीची तयारी केली असली तरी महायुतीत उमेदवारीचा तिढा कायम आहे. खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील या भाजपच्या दोघांमुळे गटबाजीला अजित पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष संजीवराजे यांची उमेदवारी रामराजे यांनी जाहीर केल्याने व रासपाचे mhadevjanakar यांनी गावभेटीबरोबर माढ्यात जागृत रॅली मेळाव्यातून मीच उमेदवार म्हणून माढा ढवळून काढला. या तिघांच्या उमेदवारीमुळे खासदार रणजितसिंह निंबाळकरांसह भाजपाच्या वरिष्ठांची डोकेदुखी वाढल्याचे चित्र माढ्यात एकीकडे दिसत आहे. तर राष्ट्रवादीमधील फुटीनंतर माढ्यात शरद पवार गटाचे अभयसिंह जगताप यांनी पायाला भिंगरी बांधून माढा पिंजून काढला असल्याने माढ्याची लढत रंगतदार होऊन दुरंगी की तिरंगी होणार, तिरंगी झाली तर फायदा कोणाला, उमेदवार कोण कोण असणार यावरही माढ्याचे राजकीय गणित अवलंबून असली तरी माढ्यातील तीन सिंहाच्या डरकाळ्या, महादेवाचा थयथयाट, राजेची राजेशाही, माढ्याचा निकाल बदलणार का? या संदर्भात ज्येष्ठ पत्रकार एल के सरतापे यांनी केलेले सविस्तर राजकीय विश्लेषण आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही पाहताय माणदेश प्राईम. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा. पंधरा वर्षापूर्वी नव्याने उदयास आलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातून पहिल्या विजयाची सलामी राष्ट्रवादीचे संस्थापक नेते शरदचंद्र पवार यांनी दिली होती. दुसरी सलामी विजयसिंह मोहिते पाटील यांनी तर हॅट्रिकची चौरंगी लढत भाजपाच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जिंकत विजयसिंह मोहिते पाटील, शिंदे बंधू व माणमधून आमदार जयकुमार गोरे यांच्या पाठबळावर विजय खेचून आणला होता. यावेळी मात्र माढ्याचे चित्र वेगळे बनले. तिसऱ्या लढतीला जे बरोबर होते ते विरोधी झाले, तर जे विरोध करत होते तेच मित्र झाल्याचे माढ्यात पाहावयास मिळत आहे. सध्या सत्ताधारी गटातच उमेदवारीसाठी चुरस लागली. भाजपामधून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी पुन्हा शड्डू ठोकलाय, तर गतवेळी विजयाची माळ निंबाळकरांच्या गळ्यात घालणारे अकलूजचे भाजपाचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी गावोगावी बैठका करून फलटण, म्हसवड, वडूज, सांगोला, करमाळा, माढ्यातील राजकीय मंडळीच्या भेटी घेऊन हम भी तयार है, पक्षाने विचार केला तर ठीक, नाहीतर अन्य कोणता पर्याय शोधायचा यावर माढ्यात गावभेटीचे भेरकीट मोहिते पाटील यांनी सुरू केले. तर भाजपाचा मित्र पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर व खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे विळ्या भोपळ्याचे वैर हे सर्वांना माहिती आहे. महाराज साहेब यांनी पुन्हा टोकाचा निर्णय घेत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर यांना माढ्याच्या रणांगणात उतरवणार असल्याचे जाहीर केल्याने माढ्यात राजाचाच बोलबाला सध्या सुरू असताना संजीव बाबांनी माढ्याच्या नेते मंडळीबरोबर उठक बैठकीतून निवडणुकीची रणनीती आखण्यास सुरू केल्याने भाजपाचा मित्र पक्षानेच भाजपाच्या विद्यमान खासदारांच्या विरोधात रणशिंग फुंकल्याने भाजपा, सेना, राष्ट्रवादी, रासपा व मित्र पक्ष असलेले आर पी I शेतकरी संघटना प्रहार या पक्षाकडून नक्की कोण, रणजितसिंह की संजीवराजे याची उत्सुकता शिगेला पोचले. भाजपामधील मित्र पक्ष असलेला व भाजपाच्या गोट्यातून आमदार झालेले राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी मंत्री आमदार महादेव जानकर हे भाजपामधील चौथे उमेदवार माढ्याच्या मैदानात अनेक दिवसांपासून जनसंपर्क रॅली, मेळावे, ओबीसी मेळावा व सध्या घोंगडी बैठकीच्या माध्यमातून माढ्याच्या खटाव, माण, फलटण, माळशिरस, करमाळा, सांगोला व माढा या पाच तालुक्यात प्रचार शिगेला पोचवून मीच माढ्याचा खासदार, आता कोणाला सुट्टी नाही असे म्हणून मित्र पक्ष असलेल्या भाजपाला एकीकडे उमेदवारीसाठी नाकीनऊ करून सोडले तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार यांच्याही संपर्कात महादेव जानकर असल्याचे समजते. दोन हजार नऊच्या निवडणुकीत पवार साहेबांच्या विरोधात याच माढ्यात तीन लाखाच्या दरम्यान धनगर समाजाची वोट बँक असताना जानकर यांनी एक लाख मते घेतली होती. त्याच माढ्यात पुन्हा सोळा वर्षानंतर महादेव जानकरांनी लोकसभेला रणशिंग फुंकले. भाजपाने विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यास रासपाचे महादेव जानकर, राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे संजीवराजे निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील हे रणजितसिंह निंबाळकर यांना मदत करणार का, का वेगळी वाट धरून शरदचंद्र पवार गटाला मदत करणार की वेगळा मतदारसंघ शोधणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. माढा लोकसभा मतदारसंघ हा शरदचंद्र पवार यांना मानणारा मतदारसंघ असल्याने राष्ट्रवादी पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र गतवेळी राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटबाजीचा फटका व मोहिते पाटील व इतरांनी केलेला भाजपाचा प्रवेशाचा फटका राष्ट्रवादीच्या उमेदवाराला बसल्याने माढ्यात भाजपाचे कमळ फुलले होते. यावेळी मात्र उलटे चित्र दिसत आहे. गतवेळी जे जे भाजपा बरोबर होते ते ते भाजपा उमेदवार यांच्या विरोधात स्वतःला उमेदवारीची मागणी करत आहेत. भाजपा मित्र पक्षातून चौघे उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी सरसावले असल्याने राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार म्हणून अभयसिंह जगताप यांनी माढ्याच्या रणसंग्रामात तीन ते चार महिन्यात आपली वेगळी छाप उमटवले. राष्ट्रवादी आपल्या दारी होम टू होम ही अभिनव संकल्पना घेऊन कधी युवकांसाठी डे नाईट क्रिकेट सामने, व्हॉलीबॉल, कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून युवकांच्या गळ्यातील तायत बनले तर महिलांसाठी खेळ पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमांनी माढ्यात आजपर्यंतच्या महिलांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून अभयसिंह जगताप यांनी वेगळे रेकॉर्ड केले. मान व खटावमध्येही क्रिकेटच्या माध्यमातून युवकांच्या गळ्यातील तायत बनले.
कोविडमध्ये शेकडो लोकांना जीवदान, वरकुटे मलवडी येथे मोफत कोविड सेंटर सुरू केले, मोफत औषधोपचार, रुग्णवाहिका, रक्तदान शिबिरे, वरकुटे मलवडी परिसरातील सोळा गावच्या कायम पिण्याच्या व शेतीच्या पाणी पुरवठ्यासाठी जन आंदोलनाच्या माध्यमातून मतदारांच्या मनामनात बसलेला आपल्या मनातील निडर, ज्याला भय नाही असा अभय माढ्याचा खासदार म्हणून पवार साहेबांनीच अभयसिंह यांना लढ म्हणून पाठीवर थाप टाकल्याने अभयसिंह जगताप यांनी माढा पिंजून काढलाय. राष्ट्रवादी पक्षात झालेली दुफळी माढ्याच्या मातीत कुठेही दिसून येत नाही, तरीही आगामी काळात राष्ट्रवादीमधील अजित पवार गटाचे आमदार शिंदे बंधू, मोहिते पाटील, रामराजे, शरदचंद्र पवार साहेब यांच्या विरोधात भूमिका घेणार का? येणाऱ्या काही दिवसात माढ्याचे चित्र स्पष्ट होणार असून कोण उमेदवार असणार, कोण कोणाला पाठिंबा देणार, या पक्षातून त्या पक्षात उड्या कोण मारणार, माढ्यात किती पक्ष उमेदवार देणार, संजीवराजे व धैर्यशील उमेदवारी मिळाली नाही तर कोणाच्या पाठीवर हात ठेवणार, माढ्यात लढत दुरंगी, तिरंगी की चौरंगी होणार याची उत्सुकता लागली. अशातच आता अनेक प्रश्न निर्माण झाले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष संजीवराजे निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली नाही तर रामराजे निंबाळकर खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचे वैर विसरून प्रचार करणार की संजीवराजे निंबाळकर यांना अपक्ष उतरवणार की शरद पवार यांच्या गटात जाऊन उमेदवारी घेणार की अभयसिंह जगताप यांचा प्रचार करणार? खासदार रणजितसिंह निंबाळकर यांची सावली असलेले माण खटावचे आमदार जयकुमार गोरे रणजितसिंह यांच्या विजयासाठी पुन्हा विरोधकांना धोबीपछाड देणार का? लोकसभेतील विरोधाचा फटका येणाऱ्या विधानसभेला आमदार गोरे यांना रामराजे व मोहिते पाटील यांना मानणारे माण खटावमधील मतदार देणार की गोरे मताधिक्य वाढणार? धनगर आरक्षण प्रश्नी म्हसवड येथे पंधरा दिवस उपोषण सुरू होते. मात्र या उपोषणाला धनगर समाजाचे नेते व आमदार mhadevjanakar, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार राम शिंदेसह प्रकाश शेंडगे यापैकी कोणच फिरकले नसल्याने नाराज धनगर समाज कोणती भूमिका घेणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा अजून काय घडणार याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.